नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यांनो, आमच्या गावच्या बाबीक दुसऱ्याचा चांगला कधीच बघवना नाही. फाटक्या तोंडाचो बाबी नेहमी दुसऱ्याक गाळी घालतलो, शिव्या देतलो, कधीच कोणाबद्दल चांगलो बोललो नाही. एक दिवशी एकान बाबीक सांगल्यान की या वर्षी परबाचो हापूस खूप जोमान बहारलो. तर बाबी म्हणता, जरी परबाकडे हापूस असलो तरी माझ्या रायवळाची चव परबाच्या हापुसाक नाही. माझो रायवळ म्हणजे नुसती साखर. मंडळी, तेच आज आपण आजूबाजूला बघतोय. उद्धव ठाकरे म्हटले की मराठी मीडियाच्या गळ्यातले ताईत. उद्धव ठाकरे हे कसे महान आहेत हे सांगायला मराठी मीडिया थकत नाही आणि त्यामुळे मराठी मीडियाला असं वाटतं की सगळ्या जनतेमध्ये, मराठी जनतेमध्ये आणि इतर जनतेमध्ये उद्धव ठाकरे हे खूप प्रसिद्ध आहेत. ते एक जंटलमन आहेत, ते एक जंटलमन राजकारणी आहेत, हा मराठी मीडियाचा भ्रम आणि तोच जनतेवर लादण्याचा प्रयत्न मराठी मीडिया सातत्याने करत आलेला आहे. उद्धव ठाकरे हे 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, ते कधीच मंत्रालयात गेले नाहीत. 2.5 वर्षात 2.5 दिवसच मंत्रालयात गेले. पण तरीही उद्धव ठाकरे मातोश्रीवरून किती चांगला राज्यकारभार करायचे हे मराठी मीडियाच ओरडून ओरडून आपल्याला सांगत होत. सरते शेवटी या मराठी मीडियाची हवा शरद पवार यांनीच काढून टाकली. त्यांनी आपल्या आत्मचरित्रात लिहूनच टाकलं की उद्धव ठाकरे हे 2.5 वर्षात फक्त 2.5 दिवसच मंत्रालयात गेले. आता उद्धव ठाकरे यांचं सरकार पडलं, त्यांचा पक्षही तुटला, पण तरीही मराठी मीडियाने शोध लावलाय की उद्धव ठाकरे यांना जनतेमध्ये सहानुभूती आहे आणि त्या सहानुभूतीमुळे उद्धव ठाकरे हे आगामी निवडणुकीत प्रचंड मोठी कामगिरी करणार आहे. मराठी मीडिया हे ओरडतंय, कानी कपाळी सांगतंय आणि त्यावरून उद्धव ठाकरे यांचे जवळचे संजय राऊत यांना फार मोठा भास झाला. आणि तो भास काय, तर उद्धव ठाकरे पंतप्रधान होणार.
असो, हे सगळं सांगण्याचं कारण असं आहे मित्रांनो, आज सकाळी मी टीव्ही बघत होतो. आज मराठा आरक्षणाबाबत विशेष अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे आणि मग त्या संदर्भातल्या बातम्या काय आहेत हे मी जाणून घेत होतो. वेगवेगळ्या बातम्या येत होत्या. मुख्यमंत्री आले विधिमंडळात, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले, मंत्रिमंडळाची बैठक सुरू आहे अधिवेशनापूर्वी आणि हे सगळं एकसुरी पद्धतीने चालू होतं. आणि तितक्यात अँकर ओरडला, ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज. म्हटलं अरे ब्रेकिंग न्यूज म्हणजे खरंच काहीतरी मोठी ब्रेकिंग न्यूज असेल. तर ब्रेकिंग न्यूज काय होती? उद्धव ठाकरे हे या अधिवेशनाला येणार आणि नुसते येणार नाहीत तर ते दुपारी येणार आहे की नाही मोठी ब्रेकिंग न्यूज? मंडळी, उद्धव ठाकरे यांचं स्थान हे आता मुख्यमंत्री म्हणून नाहीये. उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेनाही नाही राहिली. त्यामुळे त्या शिवसेनेचे प्रमुख जी पूर्वी फार मोठी होती ते प्रमुख पदही नाहीये. उद्धव ठाकरेंचा पक्ष उबाठा सेना हा फार छोटा पक्ष झालेला आणि ते उद्धव ठाकरे विधिमंडळात विधान परिषदेचे आमदार आहेत आणि ते आमदार देखील भाजपच्या मर्जीने झालेले आहेत. आता या गोष्टी काही लपून राहिलेल्या नाहीत. म्हणजे थोडक्यात उद्धव ठाकरे हे सध्या साधे आमदार आहेत. त्या व्यतिरिक्त उद्धव ठाकरे यांच्याकडे संविधानिक कोणतेही पद नाही. असं असताना एक आमदार हा विधिमंडळाच्या अधिवेशनाला जातो, यात खरंच ब्रेकिंग न्यूज असते का? तुम्ही सांगा. नाही, पण माझो रायवळ हापूसपेक्षा भारी, कारण तो माझो हा आणि त्यामुळे माझो रायवळ म्हणजे साखर. तसंच मित्रांनो, उद्धव ठाकरे हे मीडिया रूपी बाबीचा रायवळ आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे म्हणजेच ब्रेकिंग न्यूज हे मीडियांनी ठरवलेलं आहे आणि तेच सातत्याने आपल्या माथी मारायला त्यांनी सुरुवात केली. उद्धव ठाकरे हे अधिवेशनाला जाणार याची ब्रेकिंग न्यूज होते त्याच वेळेस ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आता उद्धव ठाकरे हे अधिवेशनाला जाणार असं सांगून किंवा त्याची ब्रेकिंग न्यूज करून अप्रत्यक्षरित्या मीडियाने उद्धव ठाकरे यांनाच चपराक मारली.
एक आमदार हा अधिवेशनाला जातो याची ब्रेकिंग न्यूज होऊ शकत नाही, पण तो आमदार सातत्याने अधिवेशनाला गैरहजर असेल किंवा तो अधिवेशनाला जात नसेल तर मात्र ती बातमी होते आणि ती बातमी याच अर्थाने दाखवली जाते की अमका अमका आमदार किती निष्क्रिय आहे, किती गलथान आहे, त्याला जनतेची या राज्याची काही पडलेली नाही आणि त्यामुळे तो सातत्याने गैरहजर राहतो आणि आता तो अधिवेशनात आलेला आहे अशा अर्थाने ती बातमी होते आणि मग त्या बातमीवर चर्वण होतं. पण मित्रांनो, उद्धव ठाकरे जेव्हा त्या आमदाराच्या ठिकाणी असतात आणि ते गैरहजर राहतात आणि ते राहिलेले आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हे गैरहजर राहतात, ते अधिवेशनाला जात नाहीत, ते आमदार आहेत हे मीडियाला लपवायचं आहे. उद्धव ठाकरे जनतेच्या प्रश्नाबाबत, राज्याच्या प्रश्नाबाबत निष्क्रिय आहेत हे तर सांगू शकत नाही, कारण माझो रायवळ म्हणजे साखर. मग ब्रेकिंग न्यूज तर करायची, माहिती तर दिली पाहिजे, नाहीतर उघडे पडू. मग काय, तर ब्रेकिंग न्यूज, उद्धव ठाकरे हे अधिवेशनाला उपस्थित राहणार. पण त्याच उद्धव ठाकरेंना मीडिया हा प्रश्न विचारत नाही की आतापर्यंत इतकी अधिवेशनं झाली, म्हणजे तुम्ही सत्तेतून पाय उतार झाल्यानंतर इतकी अधिवेशनं झाली, त्या अधिवेशनात तुम्ही किती तास किती दिवस उपस्थित होतात? नाही, ते काही मीडिया विचारत नाही आणि ते विचारणारही नाही. पण याची ब्रेकिंग न्यूज केली तर लोकांना काहीतरी वेगळं वाटेल आणि बघा उद्धव ठाकरे अधिवेशनात जातात असं म्हणून लोकांची सहानुभूती त्यांच्या प्रती निर्माण होईल, हे कदाचित मीडियाच्या डोक्यात बसलं असेल. पण मित्रांनो, तुम्ही आम्ही आपल्यासारखी सामान्य माणसं ही चाणक्य असतात आणि उद्धव ठाकरे अधिवेशनाला येतात त्याची ब्रेकिंग न्यूज होते, याचाच अर्थ उद्धव ठाकरे अधिवेशनातून गैरहजर राहतात हे आपण जाणतो. आणि त्यामुळे आता तुम्हीच सांगा की मीडियाने उद्धव ठाकरे यांची ब्रेकिंग न्यूज करून नेमकं काय साधलं?
तर अप्रत्यक्षरित्या हे सांगून टाकलं की उद्धव ठाकरे यांना अधिवेशनाशी काही पडलेलं नसतं. ते जरी साधे आमदार असले तरी ते अधिवेशनात जात नाहीत. अधिवेशन किंवा जनतेचे प्रश्न, राज्याचे प्रश्न याच्याशी त्यांचा काही संबंध नाही. फक्त माझा पक्ष चोरला, माझा बाप चोरला, एवढंच उद्धव ठाकरे करतात हे मीडियाने अप्रत्यक्षरित्या सांगून टाकलं. आणि त्यामुळे मित्रांनो, मी म्हटलं ना, बघा, लाडक्या मीडियानेच उद्धव ठाकरे यांची लक्कर वेशीला टांगली आहे की नाही गंमत? मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.